Deolali Pravara इनाम वस्ती या ठिकाणी स्थानिक नागरिक नानासाहेब बर्डे व त्यांचे सहकारी मित्र काना बर्डे, सतीश डोळस, मंगेश बर्डे, गिरीश कदम, आकाश बर्डे, अजित जाधव, अजय दिवे, स्वामी दिवे, अमोल गायकवाड, साई बर्डे यांना ऊद जातीचा प्राणी जखमी अवस्थेत आढळून आला. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यानंतर वन खात्याचे सेनार साहेब यांच्याशी फोनवरून सर्व घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी आपले वरिष्ठ अधिकारी वनपरिक्षेत्र अधिकारी पाचरणे साहेब, वनपाल आर एस रायकर साहेब यांच्याशी संपर्क करून वन खात्याचे कर्मचारी अधिकारी यांना कळवलं असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वन अधिकारी S S Jadhav, R R Ghuge, S S Chavan, Tarachand Gaikwad यांना ऊद जातीच्या प्राण्याला रेस्क्यू करण्यासाठी तात्काळ पाठवलं. त्यांनी आल्यानंतर सर्व पाहणी करून ऊद जातीच्या प्राण्याला रेस्क्यू केला. त्यानंतर राहुरी या ठिकाणी सरकारी दवाखान्यात त्या प्राण्याला उपचार करून ठीक होईपर्यंत ऑब्झर्वेशनमध्ये ठेवण्यात येणार असून तो प्राणी क्लिअर झाल्यानंतर त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात येईल, अशी माहिती वन खात्याचा अधिकारी यांनी दिली.